आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. बामनेर, जिल्हा जालना येथील देवाभाऊ केसरी कुस्ती स्पर्धेवेळी मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व कॅबिनेट मंत्री श्री महाजन साहेब यांना हलगी सलामी स्वागत करताना हलगी सम्राट राजू आवळे व सहकारी. बामनेर, जिल्हा जालना येथे देवाभाऊ कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी भाजप प्रणित मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व कॅबिनेट मंत्री महाजन साहेब या स्पर्धेचे उद्घाटन करण्यास आले असता हलगी सम्राट राजू आवळे व त्यांचे सहकारी यांनी हलगीचा कडकडाट व हलगी सलामी व स्वागतार्ह हलगी वाजवल्यानंतर स्वागताध्यक्ष माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांची राजू आवळे घ्या पाठीवर थाप व शाबासकी हीच हलगीच्या सलामीचा व स्वागताचा मान राखण्याचे काम मुख्यमंत्री यांनी केल्याने जालना जिल्हा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात हलगी सम्राट राजू आवळे व त्यांचे सहकारी यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे.
उझबेकिस्तान, उझबेकिस्तान.
विश्वविजेता, केवळ महाराष्ट्र केसरी आहे TYP.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.